युगपुरूष छत्रपती शिवाजी महाराज यांची परंपरागत जयंती आज कागल शहर आणि परिसरात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी झाली. सायंकाळी शहरातील सुमारे सात तरुण मंडळांनी भव्य मिरवणूक काढली. नेत्रदीपक विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांना आधुनिक ध्वनी यंत्रणांची दिलेली जोड यामुळं ही मिरवणूक युवकांच्या आकर्षणाचा विषय ठरली. युगपुरूष छत्रपती शिवाजी महाराज यांची परंपरागत जयंती आज तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कागल शहरातील सुमारे सात तरुण मंडळांनी विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी केली. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी चौक सुशोभित करण्यात आला होता. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे श्री विठ्ठलाची भव्य मूर्ती ठेवण्यात आली होती. शिवजयंतीनिमित्त शहरातील तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी Panhala आणलेल्या शिवज्योतीचं शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसंच शहरातून शिवज्योतीची मिरवणूक काढण्यात आली. दुपारी बारा वाजता शिवजन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यात महिलांसह तरुण आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सायंकाळी शहरातील तरुण मंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची सवाद्य मिरवणूक काढली. आकर्षक आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि त्याला आधुनिक ध्वनी यंत्रणेची दिलेली जोड यामुळं ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.